HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
शहरातील जे प्रसिद्ध असं किल्ले हनुमान मंदिर आहे, ते किल्ले हनुमान मंदिर व त्याचा सगळा परिसर जो साधारणतः 8,500 ते 9,000 स्क्वेअर फीटापर्यंत येतो, जो सिटी सर्वे नंबर 106 मध्ये वस्तीत आहे, तो किल्ले हनुमान परिसर विकण्याचा घाट त्याच्यातले जमीन मालक ज्यांचे आज सातबाऱ्यावरती किल्ले हनुमानाच्या बरोबरीनं नाव राहिलेलं आहे, अशा लोकांनी घाट घातलेला आहे.
ॲक्च्युली तसं आमच्या प्रॉपर्टीच्या मिळकतीच्या बाबतीत बघायला गेलं की आमची ही HUFच्या अंडर येते. आम्ही दोघी मिळून असा कुठल्याही प्रकारचा घाट घालू शकत नाही. आमच्या आमच्या सगळ्यांच्या संमतीनेच एखादी प्रॉपर्टीची विल्हेवाट लावायची असेल तर आम्हाला ती लावता येते. अदरवाईज कुणाची एकाची जरी सही आम्हाला मिळाली नाही तर आमचं सगळं कामकाज थांबतं. त्यामुळे आम्ही दोघींनी तो घाट घालायचा काही विषयच येत नाही.
आणि त्या संदर्भात मी भगवान हनुमानातर्फे, बजरंगबलींतर्फे मी एक नोटीस संबंधित मिळकतधारक, त्या उतार्यावरती 4 जणांचे नावं आहेत, त्यापैकी दोघा व्यक्तींनी एका व्यक्तीला म्हणजे कलम खान नावाच्या व्यक्तीला ह्या संपूर्ण मिळकतीच्या संदर्भातली पॉवर ऑफ अटर्नी करून दिलेली असून त्या जनरल मुखत्यारपत्राच्या आधारे त्या व्यक्तीला जे माळधे इथं राहतात, मालेगावचे कलीम खान, त्यांना ही संपूर्ण मिळकतीची विल्हेवाट लावण्याचे अधिकार दिलेले आहेत. त्यांना खरेदी खतावरती सह्या करायचा अधिकार दिलेले आहेत, पैसे घेण्याचे अधिकार दिलेले आहेत. त्याचप्रमाणे वेळोवेळी जे काही कबुली जबाब लागतील ते कबुली जबाब देखील देण्याचे अधिकार दिलेले आहेत. अशा तिघाही व्यक्तींना ज्यांनी ही मिळकत विकण्याचा, खरेदी घेण्याचा घाट घातलेला आहे, त्यांना आम्ही नोटीस दिलेली आहे.
असं तर आम्ही आमच्या बरेच अनेक ठिकाणी मिळकती आहेत, प्रत्येक ठिकाणी पेपर काढायचे वगैरे असतात, त्यामुळे आम्ही तर काही प्रत्यक्ष प्रत्येक वेळेस पुण्याहून येऊ शकत नाही. त्यामुळे आम्ही अशा बऱ्याच जणांना आमचे जे घराण्याला सेवा देत आहेत लोक, त्यांना आम्ही बऱ्याच जणांना अशा पॉवर ऑफ अटर्नी दिलेल्या आहेत. बट सिन्स हे आता हिंदू मुस्लिम प्रकरण वेगळं धार्मिक वळण येत आहे याला, त्यामुळे आम्ही त्या इस्माची पॉवर ऑफ अटर्नी कॅन्सल केलेली आहे. त्याला सुद्धा 1-1.5 महिना होऊन गेलेला आहे.
साधारणतः 300-350 वर्षापासून ह्या मिळकतीमध्ये भगवान हनुमान तिथं राहता आहेत. त्या जागेवरती भगवान हनुमानाच्या 2 मूर्त्या असून त्यातली एक मूर्ती स्वयंभू आहे, जी स्वतः प्रकट तिथं झालेली आहे, अशी मालेगावातल्या लाखो हिंदू भाविकांची धारणा आहे. नुसती मालेगावातीलच नव्हे तर पंचक्रोशीतल्या अनेक हिंदूंना याची खात्री आहे की तिथं भगवान हनुमान राहतात आणि म्हणून आम्ही भगवान हनुमानातर्फे ही नोटीस संबंधितांना दिलेली की तुम्हाला ही मिळकत विक्री करण्याचा कोणताही अधिकार नाही.
नाही, मारुती मंदिर हे आमचं वडिलोपार्जित मंदिर आमची खाजगी मिळकत आहे आणि आम्ही आमच्या पिढ्यानपिढ्या आम्ही तिथे सेवा देत आलेलो आहोत. अगदी आमची लेटेस्ट म्हणजे काका मागच्या वर्षी निधन झालं त्यांच्यापर्यंत आम्ही सगळे आणि आम्ही देखील सेवा देत आहोत. त्यामुळे मंदिर हे आमचं आराध्य दैवत आहे. आमच्या घराण्याची सगळी मंदिरं ही आराध्य दैवत आहे. त्यामुळे कुठलंच मंदिर विकायचा घाट हा आम्ही स्वप्नात सुद्धा विचार करू शकत नाही आणि याच्यापुढे आमची येणारी पिढी सुद्धा असं करणार शक्य नाही.
मुळातच आपण हा सगळा परिसराकडे जर बघितला तर हा परिसर जुन्या मालेगावच्या भुईकोट किल्ल्याचा भाग आहे. सर्वे नंबर 109 जो होता त्याच्यात मालेगावचा किल्ला वसलेला आहे. हा किल्ला सरकारकडे वर्ग झालेला आहे. त्याच्या शेजारचा जो सर्वे नंबर आहे ती मिळकत देखील मालेगावच्या तत्कालीन नगरपालिकेकडे व आज मालेगाव महानगरपालिकेकडे वर्ग झालेली आहे. ज्या जागेत काकाणी नगर वाचनालय आहे ती जागा देखील सरकारची आहे. वाडिया दवाखाना ज्या जागेत आहे ती जागा देखील सरकारची आहे. असं असताना फक्त मंदिर असल्या कारणास्तव ही जमीन सरकार जमा झालेली नव्हती. निखळ तांत्रिक बाबीवरून हे सरकार जमा झालेली नाही असं माझं स्पष्ट असं मत या सगळ्या कागदपत्रांच्या अभ्यासातून झालेलं आहे.
ॲक्च्युली कुठलंच आम्ही काहीही करणार नाही आहोत. आम्ही कुठलीही जमीन विकण्याचा घाट घातलेला नाही आहोत. आम्ही विकणार नाही आहोत. आम्ही किती योगदान दिलं आहे मालेगावसाठी, आमच्या पूर्वजांनी किती योगदान दिलेलं आहे हे काय गावाला नवीन सांगायला नको. आणि अशा बॅकग्राऊंडवर तुम्ही आम्हाला जिहादी कसं काय ठरवता? हे अतिशय लज्जास्पद गोष्ट आहे मालेगावकरांसाठी की ते अशा मोठ्या घराण्याला जिहादी ठरवतात. आम्ही उत्तर आमचे वकील तशी लीगल प्रोसेसमध्ये चालू आहे, पण मारुती रायाचं जर मग बघाल तर साक्षात भगवंताची काठी आवाज न करता वाजते. योग्य ते वेळेस योग्य ते निर्णय भगवंतच घेईल. याच्यावर आम्ही काय आता <laughs> बोलणार? हे तर कुरबुड्या आहेत. हे जागा गिळंकृत करण्यासाठी या सगळ्या कुरबुड्या करत आहेत. आम्ही याचा सक्त निषेध करतो, सक्त विरोध करतो आणि अन्यथा असंच चालू राहिलं तर आम्ही याच्यावर कायदेशीर कारवाई नक्की करू.
आणि अशा परिस्थितीत ही मिळकत विल्हेवाट लावली जाऊ नये, मिळकत विकली जाऊ नये, विकण्याचा कोणालाही अधिकार नाहीये. त्याकरिता आम्ही संबंधितांना नोटीस दिलेली आहे. मला खात्री आहे की ह्या नोटिसीनंतर संबंधित सदरची मिळकत विकण्याचा किंवा मालेगावातली कोणतीही व्यक्ती ही मिळकत विकत घेण्याचा धाडस करणार नाही. कारण असं धाडस जर त्यांनी केलं तर जनरोष काय असेल तो हा एक भाग वेगळा झाला, पण कायद्याने देखील त्यांना ते विकता येणार नाही आणि त्यामुळे आम्ही ही नोटीस प्रसिद्ध केलेली आहे. येणाऱ्या दिवसांमध्ये जर मिळकत विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केला गेला तर अत्यंत आक्रमकपणे, अत्यंत कडकपणे मालेगावातलं सगळे हिंदू धर्मीय रस्त्यावरती उतरतील याची मला खात्री आहे. आणि संबंधितांनी ह्या गोष्टीची योग्य ती जाणीव घ्यावी अशी विनंती देखील मी त्यांना करतोय. त्यांना मी या नोटीसीद्वारे आम्ही इशारा दिलेला आहे की मिळकत आपण विकू नये आणि अशी विकली गेल्यास त्या संदर्भातली जी काही योग्य ती कायदेशीर कार्यवाही करावी लागेल ती करायला आम्ही मागे पुढे पाहणार नाही.
जिहादी आम्ही कसं काय असू शकतो? आमच्या पूर्वजांनी एवढी मंदिरं बांधली, आमचे पूर्वज सिन्स राजे होते, ते दोन्ही समाज त्यांना त्यांचं असीम प्रेम होतं आमच्या घराण्यावर आणि ते दोन्ही समाज आमच्या पूर्वजांना मानत होते. जशी मंदिरं उभारली तसे मस्जिदी पण उभारल्या, कब्रस्तानांना जागा दिली आणि किल्ला जेव्हा नारूशंकरांनी बांधला तेव्हा नारूशंकरांनी स्वतः उत्तर भारतातून मुसलमान लोक आणले होते. मग ह्यांनी तर म्हणजे इतिहास बदलवण्याचं काम करतायत, मग काय आम्ही जिहादी झालो का? हे एवढ्या सगळ्या पार्श्वभूमीवर आम्ही जे सगळ्या मंदिरांमध्ये जाऊन सेवा देतोय आमची, आणि आमची तर इच्छा आहे की अशीच मंदिरं चालत राहावी. मालेगावच्या येणाऱ्या नवीन पिढीला सुद्धा मालेगावचा इतिहास कळला पाहिजे आणि आम्हाला अभिमान आहे, आमचे हे सगळे आराध्य देवता आहेत आणि यांना आम्ही कधीही चव्हाट्यावर आणू शकत नाही.
एक गोष्ट मी याच्यात आणखीन आपल्याला निश्चित सांगू इच्छितो, जर अशा पद्धतीने हिंदूंच्या धार्मिक भावनांशी कोणी खेळणार असेल, धार्मिक भावना दुखावल्या जाणार असतील तर संबंधितांवरती कायद्यात जे तत्व दिलेले आहेत, नव्याने आलेल्या कायद्यामध्ये देखील ज्याच्या तरतुदी करण्यात आलेल्या आहेत, हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावल्याबद्दल या संदर्भातले गुन्हे देखील दाखल केले जातील, याची मला खात्री झालेली आहे.
नोटीस ही अतिशय बेसलेस नोटीस आहे, अतिशय चुकीची आहे. आम्ही ती जागा विकायला काढली नाही. मला या तुमच्या माध्यमातून आम्हाला दोघींनाही सांगायचंय की आम्ही कुठलेही मंदिर विकायचा घाट घातलेला नाही. पैशाचा कुठलाही मोह नाही, भगवंताच्या कृपेने आम्हाला सगळं व्यवस्थित आहे आमचं. त्यामुळे आम्ही असे कृत्य कधीच करणार नाही आणि भगवंताच्या चरणी हीच प्रार्थना आहे की त्यांनी कधी आम्हाला अशी दुर्बुद्धी देऊ पण नाही.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.